शॉर्ट्स घे, शॉर्ट्स घेते जा.
हा हा हे बोलतायत आपले आव्हाड साहेब बोलतायत.
तुम्ही काम करा ना यार, आवडचा विचार.
हे ओके का रोल?
चलो रोल है क्या?
हे ओके रोल?
रोल करे क्या?
तर आज अ, शरद पवार अ, गेलेले आहेत सोलापूरच्या दौऱ्यावरती आणि एकूणच गावाला भेट देणार आहे, ज्या ठिकाणी ईव्हीएमच्या विरोधात खरं तर सगळं गाव उतरलेलं होतं आणि एक वेगळी यंत्रणा त्यांनी सुरू करायचा प्रयत्न केला होता. काय सांगाल याच्यावरून पुन्हा एकदा सत्ताधारी पक्षाकडून टीका सुद्धा केली जाते.
असं आहे की तिथे जे अटक सत्र सुरू झालं त्यांनी काही हिंसा केली होती का? त्यांनी लोकशाही पद्धतीने बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याचा आग्रह धरला होता आणि त्यांनी तशी यंत्रणा उभी केली होती, पण त्यांनी ते करायलाच नको, त्यांना ती संधीच देता कामा नये अशा उद्देशाने कारवाई करण्यात आली आणि ती कारवाई योग्य नव्हती. अहिंसेच्या माध्यमातून जर एखादं आंदोलन होत असेल तर निष्कारण पोलिसांनी आणि त्यातल्या त्यात ई सी आयनी मध्ये येणं हे चुकीचं होत होतं. तुमची महाराष्ट्राचं इलेक्शन संपलं, रिझल्ट लागला, तुम्ही शहात्तर लाख मतं कुठे कुठून आली ह्याचं उत्तर देत नाही, पर्सेंटेज कसं वाढलं ह्याचं उत्तर देत नाही. आणि इथे जेव्हा बॅलेट पेपरवर पोलिंग होतंय तेव्हा तिथे तुम्ही मध्ये जाताय, याचा अर्थ काय?
पण सर अनेक जण असं म्हणत आहेत की शरद पवार आणि मारकडवाडीमध्ये जाणं हे त्यांना शोभणारं नाही.
शरद पवार मला वाटतं चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे आहेत, साठ वर्षाचा राजकीय अनुभव आहे, त्यांच्या एवढा दीर्घकालीन राजकारणात असलेला नेता भारतात नाही, त्यामुळे त्यांना उगाच सल्ले देण्याच्या लफड्यात पडू नका.
हम्म. सर काल अनेक विरोधी पक्षातील आमदारांनी शपथ घेतलेली नव्हती, आज खरं तर काल तुम्ही बैठक सुद्धा झाली, आज शपथ घेणार आहात तुम्ही आमदारकीची.
आता आमचे सगळे येतील, ठरवतील.
तर महाराष्ट्र एकीकरण समितीने एक उद्या महामेळावा ठेवलेला आहे, पण त्यासाठी बेळगावमध्ये जाण्यावरून महाराष्ट्रातल्या लोकांना, मराठी मराठी नेत्यांना ही आतापासून बंदी घालण्यात आली. कसं बघता पुन्हा एकदा बेळगावचं आंदोलन किंवा बेळगावच्या?
बेळगाव हा तसा महाराष्ट्राच्या मनातला प्रश्न आहे. खरी जी लढाई सुरू झाली बेळगाव, कारवार, निपाणी अजून दोन तीन गावांची नावं होती, सह मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला. बेळगाव मिळालं नाही, निपाणी मिळाली नाही, कारवार मिळालं नाही. त्याच्यामुळे जे मूळ उद्देशाने हे सुरू करण्यात आलं होतं ते उद्देश पूर्ण होताना कधीच दिसलं नाही. आणि महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्रची जी निर्मिती झाली त्याचं कारण हे होतं आणि त्यामुळे ते मिळालं पाहिजे. हे तिथल्या भाषिकांचं, मराठी भाषिकांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं असं चिरडून टाकणं योग्य नाही, सरकार कोणाचंही असो.
सर, कल महाराष्ट्र के मुख्यमंत्री एक ट्वीट करते हैं जहां पर शरद पवार जी को ये सलाह दी जाती है उनकी तरफ से कि आप अपनी हार मान लीजिए, आगे बढ़ने में आसानी होगी।
अच्छा, सलाह अच्छा है.
सर, अजूनही मंत्रिमंडळ
सर, क्या आज महाविकास आघाड़ी के एम एल ए शपथ लेंगे?
अभी आके हम लोग तय करेंगे, सब लोग मिलेंगे अभी थोड़ी देर में.
कहीं ना कहीं महायुति और उदय सामंत जी अभी बोलकर गए कि जानबूझकर ई वी एम विरोधी वातावरण बनाया जा रहा है महाराष्ट्र में. शरद पवार मारकडवाड़ी में गए हैं और इस तरीके से खुद की हार का इंट्रोस्पेक्शन करे बिना ई वी एम पर दोष देकर महाराष्ट्र को गुमराह किया जा रहा है, आप पर आरोप लग रहे हैं.
देखो, ऐसा है, जो कुछ हुआ है, हमने तो मारकडवाड़ी के लोगों को कहा नहीं था कि तुम खोल लो. वो गांव ने डिसीजन लिया, गांव ने यंत्रणा खड़ी की, सब वो गांव ने किया. तो इसमें अगर आप गणतंत्र पे भरोसा रखते हो तो आपको उसको रोकने की ज़रूरत क्या थी? आम आदमी अगर चाहता है और वो खुद के पैसे से कोई काम करता है तो आपको क्या ज़रूरत है उसके बीच में जाने की, उनको अरेस्ट करने की क्या ज़रूरत है? आप क्यों इतने डरते हो?
सर,
साहेब, सर,
सर, ई वी एम को लेकर
मंत्रिमंडळाचा
काल एक व्हिडिओ
के क्या
विस्तार अजूनही झालेला
व्हायरल झाला विधान
स्टैंड रहेगा
नाहीये.
भवनामध्ये, ज्यात अजितदादा छत्रपती शिवाजी महाराजांकडे होते आणि त्यांच्या मागेच मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा होते.
सर, ई वी एम को लेकर के?
अजितदादा म्हणतात की नेहमीप्रमाणे ते आता उशीरच करतील. याकडे नेमकं कसं पाहता?
दोघांच्यामध्ये काय झालं ह्याच्याबद्दल मी कशाला बोलावं?
सर, एम वी ए एक तरीके से यूनाइटेड है और ई वी एम के मुद्दे को लेकर पूरे महाराष्ट्र में एक तरीके से आंदोलन खड़ा करने वाली, उस पर क्या कहेंगे?
देखते क्या होता है, इतनी जल्दबाजी थोड़ी है, देखेंगे इसके ऊपर.
सर, अबू आजमी कल जो है एक स्टेटमेंट देते हैं कि वो जो है महाविकास आघाड़ी का हिस्सा नहीं है, क्योंकि जिस तरीके से उद्धव ठाकरे की पार्टी के लोग बाबरी मस्जिद को लेकर ट्वीट कर रहे हैं उससे बहुत ज्यादा आहत है और जो कुछ भी डिसीजन होता है उनको उसमें शामिल नहीं किया जाता है, ऐसा अबू आजमी आरोप लगा रहे हैं.
देखेंगे, आज उनसे मिलेंगे, मना लेंगे उनको, मनाने की कोशिश करेंगे. आखिर में हमारे भाई है, वो बड़े भाई है.
इंडिया अलायंस इंडिया अलायंस का नेतृत्व ममता बनर्जी के अंदर करने की क्षमता है, कहीं ना कहीं वो आगे आए, वो भी कह रही थी, अ, कैसे देखते हैं?
पवार साहब ने भी समर्थन किया है.
कल पवार साहब ने भी समर्थन किया इस चीज का, कल पवार साहब ने भी समर्थन किया था.
नहीं, उस मामले में मुझे कुछ मालूमात नहीं है, तो उसके ऊपर बात करना उचित नहीं.
साहेब, सदाभाऊ खोतांनी एक ट्विट केलंय, यामध्ये त्यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली.
सर, आखिरी सवाल, वक्फ बोर्ड से नोटिस,
ते म्हणतायत की पवार साहेब जास्त मतं कमी जागा याचा कोडा तुम्हाला सुटत नाही का? देवाभाऊंची आकडेवारी आत्मसात केली तर तुमच्या पदरी किमान थोडंसं पुण्य तरी पडेल, पण दुर्दैवानं तुमचा मुक्काम कपट कारस्थानाच्या गावात असल्यामुळे सत्याचं गाव तुम्हाला कधी दिसत नाही.
सदाभाऊ खोतांच्या असल्या स्टेटमेंट्सवरती स्टेटमेंट देणं म्हणजे तद्दन मूर्खपणा आहे. शरद पवारांना अं, कुठल्या गावात राहतात हे त्यांना माहिती आहे आणि त्या गावाने महाराष्ट्राची किती सेवा केली आहे हे पण त्यांना माहिती आहे.
सौ से ज्यादा किसानों को वक्फ बोर्ड का नोटिस आया है लातूर में कि जमीन जहां पर वो फार्मिंग करते थे उसको खाली की जाए क्योंकि वो वक्फ बोर्ड की जमीन है. उसको लेकर के एक नया विवाद सामने आ रहा है.
वक्फ बोर्ड की ज़मीन है ऐसा अगर सात बारह पे है तो ठीक है, बिना सात बारह के तो कोई ज़मीन ले नहीं सकता है. सात बारह मालकी किसकी है वो देख देख कर ही करना पड़ेगा ना. वक्फ बोर्ड थोड़ी महसूल खाता है कि जाके बोल देगा ये मेरी ज़मीन है, तो महसूल को तय करना पड़ेगा.
सर, आज मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असं वाटतंय का?
शुरू करें.
मी मंत्रिमंडळात जाणार थोडी आहे, मला कसं माहिती.
हमारे साथ एन सी पी के पवार के.